कन्या राशी ही राशी नेहमीच भिन्न, गूढ आणि अंतरात्म्याच्या पातळीवर जगणारी असते. ज्यांना जगाचं कौतुक मिळतं त्या रस्त्यावर कन्या राशीचा माणूस फारसा दिसत नाही, कारण त्याचा मार्ग स्वतःच्या आत जात असतो. एकांत, आत्मपरीक्षण आणि अंतर्दृष्टीने भरलेला. कन्या राशीच्या आत्म्याने आयुष्यात अनेक दिसत नसलेल्या परीक्षा दिल्या आहेत. त्या परीक्षा फक्त हृदयाला कळतात, डोळ्यातून वाहतात आणि कुणालाही न उमगता सहज गिळल्या जातात. समाजाने चुकीचं समजलं, प्रेमाने ओळखलंच नाही, कुटुंबाने दुर्लक्ष केलं आणि वेळेने नेहमीच उशीर केला. पण या सगळ्या क्षणातही कन्या राशीच्या मनात एक गूढ विश्वास कायम होता. आपण एकटे नाही, कुठेतरी एक दैवी डोळा आपल्याकडे पाहतोय आणि आज तो डोळा उत्तर देतोय. आज ब्रह्मदेव सांगत आहेत, तू आता माझ्या परीक्षेतून पार झालास. तुझ्या आत्म्याला आता शांतता, सन्मान आणि स्थैर्याचं फळ मिळणार आहे. कन्या राशीने आयुष्यभर जे सोसलं त्यात कुठेही ओशाळलेलं नाही. त्या वेदनांनी एक ब्रह्मतेज निर्माण केला आहे, जे आता संपूर्ण आयुष्य प्रकाशमान करणार आहे. कन्या राशीचा माणूस हे फक्त एक जन्म नाही, तो ब्रह्मदेवांच्या योजनेतील एक चालतं फळ आहे, जे वेळेनुसार उमलतं. आज तो वेळ आला आहे. आज आयुष्य बदलणार नाही, आज तुमचं आयुष्य तुमच्यासारखं उमलणार आहे. हे वळण तुमचं नाही, हे ब्रह्मदेवाचं उत्तर आहे, जे फक्त पात्रतेने नव्हे तर आत्मिक शुद्धतेने मिळतं. नंबर एक आहे, तुमच्या मौनातील तपश्चर्या ब्रह्मतेजात रूपांतरित होणार आहे. तुम्ही अनेकदा रडायचं टाळलं, फारसं कुणाकडे व्यक्तही झाला नाहीत, कारण कुणालाही ते समजणार नाही हे तुम्हाला ठाऊक होतं. पण या मौनातून तयार झालेली वेदना आता अंतर्ज्ञानाच्या दिव्यात रूपांतरित होणार आहेत. तुमच्या विचारांनी लोकांना दिशा मिळेल, तुमच्या शांततेतून इतरांना ऊर्जा मिळेल. नंबर दोन आहे, ज्यांनी तुम्हाला नाकारलं तेच लोक आता तुमचं मार्गदर्शन मागणार. कधी कधी तुम्ही खूप काही दिलं, पण त्याची किंमतच कोणालाही कळली नाही. काहींनी तर तुमचं अस्तित्वच दुर्लक्षित केलं. पण वेळेच्या पुढे चालणाऱ्या आत्म्याला वेळच न्याय देतो. आता तेच लोक तुमच्याजवळ परत येतील, सन्मान, आदर आणि पश्चाताप घेऊन. नंबर तीन आहे, तुमची स्वप्न जी सगळ्यांना वेडी वाटली ती आता सत्य होऊन जगात उमटणार. स्वप्न हे वेळेच्या पुढचे असतात. त्यांचं विचार विश्व लोकांना कळतच नाही, पण आता हीच स्वप्न हकीकत बनणार आहेत. एखादं नवीन आयडिया, एखादं वेगळं काम, एखादी मानसिक दिशा ही अचानक लोकांसमोर यशस्वी ठरणार. नंबर चार आहे, आत्म्याचं अपूर्ण नातं आता ब्रह्मतत्व पूर्णत्वात बदलेल. तुमचं प्रेम, तुमची नाती अनेकदा अर्धवट राहिली. कधी कुणी तुमचं मन समजून घेतलं नाही, कधी तुमचं दिलं गेलेलं प्रेम गैरसमजलं गेलं. आता ब्रह्मदेव एका अशा नात्यांचं द्वार उघडतील जे मौनाच्या पलीकडचं, आत्म्याच्या पातळीवरचं आणि पूर्णत्वाचं असेल. नंबर पाच आहे, कन्या राशीचा एकांत.
आता ध्यान आणि दिव्य संवादाचं माध्यम बनेल. तुम्ही कितीतरी वेळा एकटं राहिलात स्वतःच्या विचारांच्या खोल खोल गुहेत. ते एकांत आता विलगतेचे नसतील, ते ध्यानाचे असतील. या काळात तुम्हाला पूर्वजांचे संकेत, ब्रह्मदृष्ट्या मार्गदर्शन आणि दैवी स्पर्श जाणवतील. नंबर सहा आहे तुमचं गूढ आयुष्य आता प्रेरणेचा स्रोत होणार. तुम्ही खूप काही सहन केलंय, पण कोणालाही न कळता. तुमचं आयुष्य एक अज्ञात प्रवास वाटला, पण त्यातच एक दैवी कथा दडलेली होती. आता इतर लोक तुमच्या प्रवासाकडे दिसणारं सत्य नव्हे तर अदृश्य तेज म्हणून पाहतील. नंबर सात आहे आर्थिक व स्थैर्याच्या बाबतीत एक दैवी संधी अचानक उलगडणार. कधी पैसा थांबला, कधी योग्य ती संधी पुढे आलीच नाही, पण तुम्ही न थांबताही न कुरकुरता चालत राहिलात. आता ब्रह्मदेव न मागता देणार आहेत. आर्थिक स्थैर्य, नवीन संधी, जुनी थांबलेली उधारी आणि कधी न मिळालेली किंमत, सर्व काही एकाच लाटेत येईल आणि मनात समाधान घेऊन येईल. नंबर आठ आहे तुमचं ज्ञान आता इतरांचं प्रकाश बनेल. तुमचं आतलं ज्ञान, ज्या गोष्टी तुम्ही समजलात, अनुभवलात, त्या आता तुमच्यासाठीच न राहता इतरांसाठी दिशा देणाऱ्या ठरतील. तुम्ही अनाहूतपणे गुरुचं काम करू लागाल. तुमचं अस्तित्व इतरांसाठी सत्याचा आरसा ठरेल. नंबर नऊ आहे तुमचं शरीर, मन आणि आत्मा एक नवीन समरसता निर्माण करेल. तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या दिशांनी तुटलेले होतात. कधी मनात चिंता, कधी शरीर थकलेलं, कधी आत्मा शांततेसाठी भुकेला. आता ब्रह्मदेव तुमच्यात एक अद्भुत तीन स्तरीय एकात्मता निर्माण करणार आहेत. शरीराला ऊर्जा, मनाला समाधान आणि आत्म्याला शांतता. नंबर दहा आहे तुमच्या आध्यात्मिक पात्रतेला आता ब्रह्मदेव मान्यता देणार आहेत. तुम्ही कधी स्वतःची जाहिरात केली नाही, तुम्ही कधी माझं बघा असं ओरडला नाहीत, पण तुम्ही अंतर्मनानं प्रामाणिक राहिलात. आता हीच प्रामाणिकता ब्रह्मदेव मान्य करत आहेत. तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या इतरांना कधी स्वप्नातही न वाटतील. ब्रह्मदत्त मार्ग तुमच्यासमोर उघडतील आणि लोक म्हणतील या व्यक्तीत काहीतरी दैवी आहे. शेवटी एकच, कन्या राशी आता आयुष्य तुमच्यावर चालणार नाही, आता आयुष्यच तुमच्यामध्ये ब्रह्मदेवताचं उत्तर घडवणार आहे. तुमच्या मौनाचा आता अर्थ लागेल, तुमच्या वेगळेपणाचं आता दैवी स्थान मिळेल आणि तुमचा अदृश्य संयम आता दृश्य फळ बनेल. शेवटचे शब्द, कन्या राशी ब्रह्मदेव आता तुमचं मौन फळात रूपांतरित करत आहेत. कन्या राशी, तुमचं आयुष्य एक परीक्षा नव्हतं, ते एक अदृश्य तपश्चर्या होती. तुम्ही कित्येकदा अंधारातून चाललात, अपमान पचवलात, प्रेमात अपूर्णता अनुभवली आणि सर्वस्व गमावूनही इतरांचा हसू टिकवून ठेवलं. पण या साऱ्या वेदनांचा साक्षीदार एकच होता, ब्रह्मदेव. ब्रह्मदेवांनी तुमचं दुःख गृहीत धरलं नव्हतं, ते जतन करत होते. त्या प्रत्येक अश्रूचं एक दैवी पान. त्यांनी लिहिलं, आता तो ग्रंथ पूर्ण झालाय आणि उत्तर देण्याची वेळ आली आहे. आता परीक्षा नाही, आता पात्रतेचा परिपाक सुरू होतोय. तुम्हाला जे हरवलं ते दुपटीने परत मिळणार, जे स्वप्न अर्धवट राहिलं ते पूर्णत्वाने साकार होणार आणि जिथे तुम्ही नाकारले गेलात तिथं ब्रह्मतेज प्रकट होणार.
आणि जिथं तुम्ही एकटे होता तिथं ब्रह्मदृष्ट्या संरक्षित व्हाल. आता हे फळ काय असेल तर शब्दांच्या पलीकडचं समाधान, प्रेमाच्या बाहेरचा आत्मसंबंध आणि मनाच्या पलीकडचं शांत अंतरंग, सामाजिक यशापलीकडचं ब्रह्मदत्त कार्य. कन्या राशी, हे लक्षात ठेवा, तुमच्या श्वासात ब्रह्माचा नाद होता, तुमच्या थांबलेल्या पावलातही एक दैवी दिशा होती आणि आता ब्रह्मदेव म्हणतात, तुझी वाट मी बनवतो. हे वळण म्हणजे केवळ जीवनात यश मिळणं नाही, हे म्हणजे तुमचं संपूर्ण अस्तित्व ब्रह्मसंगतीत विलीन होणं. आता अंतिम विचार. कन्या राशी, तुम्ही जेव्हा बोलला नाहीत तेव्हा ब्रह्मदेव ऐकत होते, तुम्ही जेव्हा थांबलात तेव्हा ब्रह्मदेव चालत होते आणि तुम्ही जेव्हा पडलात तेव्हा ब्रह्मदेव आधार देत होते. आणि आता ते स्वतः पुढे येऊन म्हणत आहेत, आता माझं उत्तर घे. हे उत्तर म्हणजे तुमचं नाही, हे त्या प्रत्येक अश्रूचं उत्तर आहे, त्या प्रत्येक त्यागाचं फळ आहे आणि त्या प्रत्येक मौनाच्या मागचं ब्रह्मस्पर्श आहे. कन्या राशी, तुमचं आयुष्य आता कर्मावर चालणार नाही, ते ब्रह्मदेवाच्या कृपेवर चालणार आहे आणि कृपा हीच तुमची नवी नियती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.